आजच्या कॅबिनेटमध्ये खरं म्हणजे मनापासून आभार मानावं लागेल वित्तमंत्री आदरणीय अजितदादा, आदरणीय सन्माननीय आपल्या राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदेसाहेब, देवेंद्रजी यांनी आज अल्पसंख्याक संशोधन व प्रशिक्षण संस्था मार्टी या संस्थेची स्थापन करण्याची परवानगी कॅबिनेटमध्ये दिली आणि त्या निमित्ताने अनेक दिवसापासून मला वाटतं का गेल्या तेरा चौदा वर्षापासून हा प्रस्ताव शासनाच्या विचाराधीन होता, परंतु तो होऊ शकला नाही. आणि ह्या वेळेस विशेष अजितदादाला आम्ही विनंती केली आणि अजितदादाने आमच्या विनंतीला मान देऊन मुख्यमंत्री महोदयाकडे तो प्रस्ताव घेऊन गेलो. तिन्ही दोन्ही उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्री महोदयांनी त्याला मंजुरी दिली. याला आता अकरा पदं आज मान्यता देण्यात आलेली आहे. नव्याने निर्माण करण्यात येणारा अल्पसंख्याक संशोधन व प्रशिक्षण संस्था मार्टी या याच्यासाठी पद, वेतन आणि सहा कोटी पंचवीस लक्ष रुपये इतकी तरतूद करण्यात आलेली आहे. यामध्ये आता समाजाच्या विविध भागामध्ये त्यांची जी आर्थिक परिस्थिती आहे, सामाजिक परिस्थिती आहे, त्यांचा अनेक येणाऱ्या अडचणी या सर्व या मार्टीच्या माध्यमातून होतील आणि शासनाकडं ज्या ज्या वेळेस जशी जशी परिस्थिती निर्माण होईल त्या त्याप्रमाणे प्रस्ताव येतील आणि त्याला शासनाची ही अधिकृत आता अल्पसंख्याक संशोधन व प्रशिक्षण संस्था मार्टी आहे याची स्थापन करण्यात आलेली आहे. मी परत एकदा या विभागाचा, या खात्याचा मंत्री म्हणून विशेषतः मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदेसाहेब, आदरणीय देवेंद्रजी आणि अजितदादाचे खास बाब म्हणून मी मनापासून आभार मानतोय का एक समाजाच्या अनेक गोष्टी त्यांनी मान्य केल्या. हा शेवटचा प्रस्ताव होता, त्यालाही आज मान्यता देण्यात आली. त्याबद्दल विशेषतः आमचा मित्र खरं म्हणजे त्यांनीही या मीटिंगमध्ये आम्हाला विशेष मदत केली आणि संजय बनसोडे साहेबासारखा एक तरुण मंत्री ज्यावेळेस होतो त्या मंत्र्यांनी अनेक मंत्र्यामध्ये संजय बनसोडे साहेबांचा मी विशेष आभार मानल. त्यांना मी यासाठी आणलं का अशा या परिस्थितीमध्ये ज्या समाजाची आर्थिक परिस्थिती, सामाजिक परिस्थिती ढासळलेली आहे त्या समाजाला पुढच्या भविष्यामध्ये न्याय देण्यासाठी या सरकारने जे अडीच वर्षामध्ये निर्णय घेतले त्यामधला प्रमुख निर्णय असेल तीस कोटीवरून पाचशे कोटी रुपयापर्यंत ही जी शैक्षणिक असेल, व्यावसायिक असेल किंवा मौलाना आझाद फायनान्स कॉर्पोरेशनला पैसे देण्यात आले, पायाभूत मूलभूत सुविधामध्ये निधी वितरित करण्यात आला, आपल्या राज्यामध्ये आयुक्तालय स्थापन केलं. मला वाटतं जेव्हापासून हा मायनॉरिटी डिपार्टमेंट तयार झाला तेव्हापासून या मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी, देवेंद्रजींनी, विशेषतः अजितदादांनी ज्या ज्या मंजुऱ्या दिल्या त्या त्यांचे मी मनापासून आभार मानतोय. आणि हे सं हे संपूर्ण करताना आता पुढचे वेळेस जशा बाकीच्या समाजाला न्याय मिळत होता तसा मायनॉरिटीमध्ये मुस्लिम असल, त्यामध्ये पंजाबी असल, त्यामधल्या विशेषतः ज्यू जात असल किंवा जैन असल किंवा बौद्ध असल, या समाजाला भविष्यामध्ये न्याय मिळेल. या यासाठी एक इम्पॉर्टंट अशा अनेक निर्णयामधले हे निर्णय झाले, त्याबद्दल मी परत एकदा आभार मानतोय. आपल्या माध्यमातून आपण ही याला प्रसिद्धी दिली त्याबद्दल तुमचाही आभार.
सर, लाडकी बहीण योजनेचं प्रेझेंटेशन झालं, काय नेमकं?
लाडकी बहीण योजनेच्या बद्दल मी तुम्हाला एकच गॅरंटीने बोलल का ही योजना इतकी लोकप्रिय होईल का मध्य प्रदेशपेक्षाही महाराष्ट्रामधली ही लाडली बहीण योजना आणि त्याला तरतूद त्याला महिन्या एकोणावीस तारखेला जे काही आमचा सरकारच्या माध्यमातून आजच्या कॅबिनेटमध्ये जे चर्चा झाली ते सन्माननीय मुख्यमंत्री महोदय त्यांच्या याच्यामध्ये बोलतील, परंतु मी आपल्याला इतकीच गॅरंटी देईल का एकोणीस तारखेला रक्षाबंधनाच्या दिवशी कमीत कमी दोन कोटी बहिणीच्या अकाउंटवर तीन तीन हजार रुपये जातील. त्याचा नमुना मी यासाठी बोलू लागलो का सिल्लोडमध्ये त्याची सुरुवात केली सन्माननीय मुख्यमंत्री महोदयांनी आणि आमची अपेक्षापेक्षा तीन पटीने लोक आले. इतक्या मोठ्या प्रमाणावर बहिणी आल्या तर ही किती लाडली बहिणीचा इफेक्ट तुम्ही पहा. सामान्यातला सामान्य गोरगरीब प्रत्येक समाजाला, जातीला, धर्माला आणि वाडी वस्ती तांडा असल, गाव असल, शहर असल, खेडा असल, या सर्वाला मिळणार आहे. आता बाकीचे ते देतील, बाकीचे ते
नाही, मी मी फक्त एवढंच बोलतो.
हाँ हाँ बराबर हिंदी. आज हमारे महाराष्ट्र सरकार के तरफ से अल्पसंख्यक संशोधन प्रशिक्षण केंद्र का एक नई मारटीआई के माध्यम से उसकी मंजूरी मिली है. उससे समाज की जो जहां जहां उनके रहन सहन से लेके, व्यवहार से लेके, बिजनेस से लेके, शैक्षणिक से लेके जितनी अड़चने आएंगी वो सारी अड़चने भविष्य में दूर हो जाएंगी. मैं महाराष्ट्र सरकार के मुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहब, देवेंद्र जी और ख़ास तौर पे अजीत दादा, इनका मैं तहे दिल से शुक्रिया अदा करता हूं कि उन्होंने राज्य सरकार की तरफ से इसको अनुमति दी और सम्मति दी, मंजूरी दी. अब उसकी अमल बजावनी ये तीन दिन के अंदर चालू हो जाएगी.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.